घरी कोणी नसल्याची संधी साधून चोरट्यांनी घरातील रोख रकमेसह सुमारे बारा लाखांचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना घडली. ही घटना कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील पटारे वस्ती परिसरात घडली असून सोमवारी चौदा जुलैला रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. शोकत मोगल असं चोरी झालेल्या घर मालकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोगल हे कुटुंबासोबत मूळगावी शनिवारी बारा जुलैला गेले होते. गावाकडील काम आटोपल्यानंतर मोगल हे सोमवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घरी आले, तेव्हा त्यांना घराचे लॉक तुटलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यांनी घरात जाऊन पाहणी केली तेव्हा त्यांना घरातील सामान इतरत्र पडलेलं आढळून आलं. मोगल यांना खोलीमध्ये कपाटाचा दरवाजा उघडा आढळून आला, तेव्हा त्यांनी कपाटात ठेवलेले सुमारे चौदा तोळे सोन्याचे दागिने, घड्याळ आणि तीन हजार रोकड पाहिली तेव्हा त्यांना मिळून आली नाही. त्यांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले तेव्हा रविवारी तेरा जुलैला रात्री दोन वाजता त्यांच्या घराजवळ दोन चोरटे आले होते. दोन्ही चोरट्यांनी अवघ्या वीस मिनिटात घरफोडी करून घरातील बारा लाखांहून अधिक रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. मात्र अद्यापही लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.